डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. कशा प्रकारे महायुती सरकारने लाडक्या बहिणींना, त्यांच्या नवऱ्यांना, त्यांच्या भावांना फसवलंय, त्यांना चुना लावलाय, हे थोडक्यात आपण ह्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असाल तर तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या पटकन आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे जेव्हा कधी मी अशा व्हिडिओ टाकेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. अशा महिला महाराष्ट्रातल्या ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, अशा महिलांसाठी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. ही योजना अतिशय उत्तम योजना आहे. पण गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारने असं जाहीर केलं की तुम्ही आम्हाला परत मत दिलं तर हे 1500 रुपये जे तुम्हाला आत्ता भेटतायत ह्या योजनेमध्ये, ते 1500 रुपये वाढवून तुम्हाला 2100 रुपये करण्यात येतील. हे ऐकून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी, त्यांच्या भावांनी, त्यांच्या लाडक्या नवऱ्यांनी सर्वांनी भरभरून महायुती सरकारला वोट दिलं. महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये आली. ठीक आहे, इथपर्यंत काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता सरकारमध्ये येऊन 3 महिने होऊन गेले तरी सुद्धा लाडक्या बहिणींना 2100 रुपये भेटले नाहीयेत. सर्वांना प्रश्न पडलाय की 2100 रुपये कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले? काही बहिणींना वाटलं की आता अर्थसंकल्प जे जाहीर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये कदाचित याच्याबद्दल तरतूद करण्यात येईल. मग काय झालं, आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प घोषित केला. त्या संकल्पामध्ये कुठेही लाडकी बहीण योजनेचा उल्लेखच केला नाही, शब्दच काढला नाही लाडक्या बहीण योजनेबद्दल. मग याच्यावरून तुम्ही समजून जा की तुम्हाला चुरण लावलं आलंय, तुम्हाला चुरण लावलंय, तुम्हाला फसवलंय. आता हे अर्थसंकल्प जाहीर झालं त्याच्यानंतर devendrafadnavis, Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांनी एक पत्रकार परिषद बोलवली. त्यामध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आलं की 2100 रुपयांचं काय झालं. त्याच्यावरती devendrafadnavis म्हणाले की सध्या महाराष्ट्रावरती कर्ज वाढत चाललंय, त्यामुळे या योजनेमध्ये अजून वाढीव तरतूद नाही करण्यात आली आहे. आणि जेव्हा आपण कोणती एखादी योजना सुरू करतो, पूर्ण एक वर्ष झाल्यावरती समजतं की त्या योजनेसाठी किती आर्थिक निधीची गरज आहे. मग आता मला हा प्रश्न पडला आहे की जर तुम्हाला माहिती होतं की महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवरती एक वाढीव ताण पडेल या योजनेमुळे, हे पैसे वाढवल्यामुळे, तर तुम्ही हे खोटं आश्वासन का दिलं?
तुम्हाला फक्त सरकारमध्ये यायचं होतं म्हणून तुम्ही खोटं आश्वासन दिलं का, हा एक प्रश्न पडतो, बरोबर ना? कारण जर तुम्हाला हे पूर्ण करता येत नव्हतं तर हे खोटं आश्वासन देऊन सरकारमध्ये येण्यासाठी तुम्ही हे खोटं आश्वासन दिलं, याचा अर्थ हेच होतो ना. आता आदिती तटकरे आहेत, त्यांना सुद्धा हा प्रश्न विचारला, त्यांनी तर मोठा करच केला. त्या बोलल्या की सरकारने असं आणि असं असं अशी कोणती घोषणाच केली नाहीये की त्या घोषणामध्ये 2100 रुपयाचा उल्लेख केला गेला आहे, त्यामुळे तुम्हाला 2100 रुपये भेटणार नाहीयेत, तुम्हाला 1500 रुपयेच भेटतील. तर आता यांना म्हणायचं काय, काय बोलायचं काय यांना? तर लाडक्या बहिणींना एवढं सांगेल तुम्हाला, जे 1500 रुपये भेटतायत ते नीट वापरा, पैसे वाया घालू नका, योग्य त्या ठिकाणी त्याचा उपयोग करा. आता प्रश्न पडला मार्च आणि एप्रिलचा, तर तुम्हाला मार्च महिन्याचे 1500 रुपये आणि एप्रिल महिन्याचे 1500 रुपये येत्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये येतील. म्हणजे तुम्हाला एकूण मिळून 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येतील 2 महिन्याचे, 1500 प्लस 1500. तर ते पैसे नीट वापरा, योग्य त्या ठिकाणी वापरा आणि 2100 रुपयाची आशा सोडून द्या, कारण तुम्हाला अक्षरशः फसवलं गेलं आहे. हेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं, कारण तुम्ही सर्व आतुरतेने वाट बघत होतात अर्थसंकल्पाची आणि त्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहीण योजनेचा उल्लेख केला गेला नाहीये, त्यामुळे 2100 रुपयाचा प्रश्न संपला, ते तुम्हाला भेटणार नाहीये. तर ही व्हिडिओ मी इथेच संपवतो. लाडक्या बहिणींनो, त्यांच्या लाडक्या भावांनो, त्यांच्या लाडक्या नवऱ्यांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि मी खूप मेहनत करून ही व्हिडिओ बनवतोय, रात्रीचे 10 वाजलेत, तर प्लीज मला सपोर्ट करा. त्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण भविष्यामध्ये मी अशाच व्हिडिओ टाकत राहील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येईल. तर ते सबस्क्राईब बटन आहे तुमच्या व्हिडिओच्या खाली, ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.